नमस्कार, आर्सेन वुड्सकडून आशिष मित्तल. जेव्हा आपण घरातील फर्निचरबद्दल बोलतो, तेव्हा आपल्या घराला फर्निचरच्या वस्तूंसाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट आर्सेन बनवते. मग ते दरवाजे असोत किंवा असे काही खांब असोत. मी या खांबांबद्दल थोड्या वेळाने बोलेन आणि मी आमच्या फर्निचरच्या श्रेणीबद्दल बोलत होतो, त्यामुळे आमचे सोफे, जेवणाचे लाकूड मंदिर आणि bedroom furniture, kitchen furniture, crockery units, display units, service trolley, kitchen trolley यासारखे कोणतेही फर्निचर आपण आमच्या वेबसाईटवर पाहू शकता की खूप सामग्री आहे. आणि मग पुन्हा आम्हाला नवीन सामग्रीसाठी बऱ्याच नवीन चौकशी मिळत आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही दोन गोष्टींबद्दल बोलत आहोत, दरवाजे आणि या प्रकारचे खांब. प्रथम दाराबद्दल बोलूया. हे आधुनिक दरवाजा डिझाईन आहे. वास्तविक आधुनिक डिझाईन, कारण जेव्हा तुम्हाला जास्त कोरीव आणि डिझायनर सामग्रीची आवश्यकता नसते तेव्हा तुम्ही काहीतरी सोपे शोधत आहात आणि हे अगदी सोपे आणि आधुनिक थीम असलेली डिझाईन आहे. हे सागवान लाकूड, सागवान फिनिश, मॅट फिनिश नाही. हे चकचकीत नाही. आणि जर तुम्ही पांढरे किंवा इतर काही रंग सारखे इतर फिनिश शोधत असाल तर आम्ही ते देखील देऊ शकतो. या दारात तुम्हाला धान्य पोत अगदी स्पष्टपणे दिसतो आणि टिकवूड हेच आहे पोत भाग. आणि जेव्हा आपल्याकडे प्लेन युनिट्स असतात तेव्हा हे टेक्स्चर अगदी स्पष्टपणे दिसते. याप्रमाणेच आपण येथे पाहू शकता. या दरवाजाचा आकार, एकाच दरवाजाचा आकार 30 इंच बाय 1800 इंच, 6.5 फूट आहे. जवळजवळ सर्व घरांमध्ये ते कमी अधिक प्रमाणात मानक दरवाजा आकार आहे. मुख्य दरवाजे नसल्यास मुख्य दरवाजे मोठे असतात. आणि जर तुमच्याकडे काही लहान दरवाजा 24 इंच किंवा काहीतरी असेल तर तो एक सानुकूलित दरवाजा आहे, पण हा दरवाजाचा मानक आकार आहे. या डिझाईनबद्दल आणखी एक मनोरंजक गोष्ट म्हणजे हे दोन्ही बाजूंचे डिझाईन आहे. तर मी ते बाहेर काढले तर येथे आपण ते पाहू शकत असल्यास आमच्या समोर जे डिझाईन आहे तेच डिझाईन आमच्या मागे देखील आहे आणि हे एकूण 34 मिमी रुंदीमध्ये आहे. तर सागवान लाकूड, दोन्ही बाजूंचे डिझाईन, सागवान फिनिश आणि मॅट फिनिश ही तुमच्यासाठी दरवाजाची रचना आहे. आणि जर तुम्ही इतर काही फिनिश शोधत असाल तर ते देखील उपलब्ध आहे. खांबांबद्दल बोलत आहोत. आता हा एक 10 इंच जाडीचा खांब आहे, एक लाकडाचा एक तुकडा, त्यामुळे एक संपूर्ण झाड तुम्हाला इथे दिसेल. त्याचा आकार 10 इंच आहे आणि कोरीव फलक आहे. हे कोरीव काम म्हणजे आमच्या इथे आमचे प्रमुख कारागीर आहेत. आणि जर तुम्ही जुनी घरे पाहिलीत किंवा दक्षिण भारतात बहुतेक घरे ज्यांना मोठा व्हरांडा आहे त्यांच्या मध्यभागी असे खांब बसवलेले असतात. आणि बरेच चित्रपट आपण तेथे दृश्यमान समान डिझाईन पाहू शकता. या खांबांची आणखी एक गोष्ट म्हणजे वरचा भाग. साधारणपणे तुम्हाला 4 क्रॉस सेक्शन दिसतात जे शीर्षस्थानी असतात आणि क्रॉस सेक्शन असे काहीतरी असते.
आता हीच रचना आहे जी वरच्या बाजूला जाते. अगदी वरच्या बाजूला चारही बाजूंनी असेच आहे, पण इथे क्लायंटला फक्त एकच बाजूची डिझाईन हवी होती आणि जर तुम्ही ती बारकाईने पाहिली तर तुम्हाला दिसेल की हे नक्षीकाम किती सुंदर आहे. प्रत्येक कट, प्रत्येक सूक्ष्मता, आपण ते किती सुंदर बाहेर येत आहे ते पाहू शकता. आणि हेच मी बोलतो, मास्टर कारागीर, कोरीव काम, डिझायनर काम. आणि तुम्ही काहीही निवडा आणि आम्ही ते पूर्ण करू. हे युकेला जात आहे आणि आम्ही एकूण सहा दरवाजे बनवले आहेत. खरे तर घराचे सर्व दरवाजे एकाच रंगात, एकाच फिनिशमध्ये आहेत. क्लायंटने एकूण सहा स्टोअर्स निवडल्या आहेत आणि कलात्मक काम मागे पडत होते आणि लोकांना या प्रकारच्या सामग्रीची फारशी दृश्यमानता मिळत नव्हती. त्यामुळे बहुतेक सर्वत्र साधे फर्निचर दिसत होते. पण गेल्या 4 वर्षांपासून, 5 वर्षांपासून आम्ही ऑनलाईन, सोशल मीडियावर, विविध वाहिन्यांवर प्रचार सुरू केला आहे.
ही गोष्ट पुन्हा मागणीत आहे आणि मी तुमचे आभार मानायलाच हवे, कारण इतके लोक, बरेच स्थानिक कारागीर, कामगार, स्थानिक लोक, त्यांना काम मिळत आहे कारण तुम्हाला आमचे काम आवडते.
तुम्ही तुमच्या ऑर्डरने आम्हाला आशीर्वाद देत आहात आणि आम्हाला जगभरातून ऑर्डर मिळत आहेत.
आर्सन आता आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहे.
आम्ही 35 देशांमध्ये नोंदणीकृत आहोत आणि आम्ही 50 पेक्षा जास्त देशांमध्ये निर्यात करत आहोत आणि कारखाना किमतीत सर्वोत्तम भाग आम्ही उत्पादक आहोत. आम्ही ते स्वतः येथे बनवतो आणि मग आम्ही थेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मध्यभागी कोणी व्यापारी नाही, मध्यस्थ नाही, एजंट नाही. त्यामुळे आम्ही येथे खर्चात मोठी बचत करत आहोत आणि आम्ही तुमच्या दारापर्यंत पोहोचवतो. कसलाही त्रास नाही, कागदोपत्री काम नाही, कुठेही जाणे नाही. तुम्ही तिथे बसा, आम्ही इथे आहोत. आम्ही ते इथून पाठवतो, तुम्ही तिथून मिळवा. फक्त सर्व काही ऑनलाईन आहे.
काही ईमेल आणि काही पुष्टीकरण.
तेच आहे. किंमत भाग बद्दल पहा, प्रत्येक कर्मचारी तास सानुकूलित आहे. जर आपण दरवाजाबद्दल बोलत असाल तर आकार नेहमी भिन्न असतो. मग आपल्याकडे रंग आणि थीम आणि दुहेरी बाजू, एकल बाजू, दरवाजाची जाडी आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी आम्हाला विशेषतः क्लायंटसाठी किंमत मिळवावी लागते. त्यामुळे तुम्हाला काही आवश्यकता असल्यास तुम्हाला काय हवे आहे ते आम्हाला कळवा. प्रश्न, कोणत्याही अभिप्राय, कोणत्याही टिप्पण्यांचे खूप कौतुक आहे. तुम्ही नेहमी आमच्याकडे परत येऊ शकता. नंबर येथे आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचे काम आवडेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया आम्हाला कळवा. धन्यवाद.